आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
माझे वडील पूज्य ब्रिजमोहनजी लड्डा यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त माझ्या वडिलांना पूर्ण जीवनभर समाजासाठीच आपलं योगदान दिलेलं आहे. आज जालन्यामध्ये राजस्थानी योग संघ म्हणा, मारवाडी संघटन म्हणा, जेसीज क्लब त्याचे फाउंडर प्रेसिडेंट होते ते. आता एक लायन्स क्लब जे मी पण पूर्ण आमची परिवार लायन्स क्लबचं मेंबर आहे. आणि माझे वडील म्हणजे ब्रिजमोहनजी लड्डा हे 1983ला मी ज्या क्लबमध्ये त्याच क्लबमध्ये ते अध्यक्ष होते. आम्ही आमच्या क्लब व लायन्स क्लब परतूर या दोन्ही क्लबच्या विद्यमाने दृष्टी फाउंडेशन परतूर येथे एक सुव्यवस्थित नेत्रालय स्टार्ट केलं आहे. आणि माझ्या मनात व आमच्या परिवाराच्या मनात आज पुण्यतिथीच्या निमित्त काही ना काही डोनेशन आपल्यातर्फे दृष्टी फाउंडेशन परतूरला जायला पाहिजे. त्यानिमित्त साधून आम्ही 2,51,000 रुपये आज एक रूमसाठी आमचं योगदान नोंदवलं आहे.
दृष्टी फाउंडेशन संचालित जालना व परतूरच्या सर्व लॉयन्सच्या माध्यमातून दृष्टी लॉयन्स नेत्रालय परतूर येथे आम्ही ग्रामीण भागाकरिता चालू केलेलं आहे. आणि हे सर्व लॉयन्स परिवार जालना, परतूर व त्यांच्या मित्रपरिवार व इतर सर्व व्यापारी यांनी सर्वांनी लोकवर्गणी आम्हाला देऊन आमच्यावर विश्वास ठेवून त्यांना आम्ही विश्वासपात्र असं एक सुंदर आणि एक पूर्ण नवीन मशिनरीसहित आणि सर्व स्टाफसहित एक चांगलं नेत्रालय आमच्या लॉयन्स परिवाराच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. या माध्यमातून आज जे काही स्वर्गीय ब्रिजलालजी यांच्या प्रथम पुण्यस्मरण यांच्या परिवाराने जे 2,51,000 रुपये त्या ठिकाणी देणगी दिली, लॉयन्स परिवार व दृष्टी फाउंडेशनचे सर्व संचालक आम्ही सर्व त्यांचे ऋणी आहोत आणि आम्ही विश्वास देऊ शकतो की आपला एक ना एक पैशाचा समाजासाठी आम्ही त्या ठिकाणी उपयोग आणि समाजसेवा या माध्यमातून देत आहोत. ही ग्वाही या ठिकाणी मी दृष्टी फाउंडेशन प्रेसिडेंट म्हणून देऊ इच्छितो.